श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थीचे व्रत आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला पाळले जाणार आहे. यंदा शनिवारी म्हणजेच 28 जून रोजी vinayakchaturthi आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने जीवनात शुभता वाढते, ज्ञान, बुद्धी, संपत्ती, शक्ती इत्यादीमध्ये सुद्धा वाढ होते. ज्या घरामध्ये विनायक चतुर्थीचे व्रत पाळले जाते त्या घरात कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाही. तसेच त्या घरावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग तयार होत आहे. या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आज विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या 3 वस्तू. या 3 वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, शत्रू पीडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, विवाह जुळण्यामध्ये त्यांच्या समस्या येत असतील, तर आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता.
आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार. तर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला सुका खोबऱ्याची जी वाटी असते ती ठेवायची. तर तुमच्याकडे वाटी नसेल तर तुम्हाला एक नारळाचा तुकडा घेतला तरीही चालणार आहे. नारळामध्ये आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याची क्षमता असते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नारळापासून उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता त्या नारळामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूर वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंग आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. त्याचबरोबर लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. त्याचबरोबर तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये नेऊन टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता आपल्याला ही प्लेट जी आहे ती देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ती प्लेट तिकडं आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं.
आता हा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला या प्लेटला ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष ते दूर होतात आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता जेव्हा या खोबऱ्याच्या वाटीमध्ये असणारा कापूर आहे तो शांत झाला की यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.